जिजाऊ संघटना महाराष्ट्र जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था व युवक मंडळ बिरसा मुंडा ग्रुप जामशेत यांच्या संयुक्त विद्यमानाने क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या पुतळ्याचे अनावरण आज जिजाऊ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या हस्ते करण्यात आले. देशाच्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये प्राणाची बाजी लावणारे ग्रामीण आदिवासी जल जंगल जमीन यांच्यावर अधिकार आमचा असून तो आम्ही मिळवणारच, इंग्रजांनो आमच्या देशातून चालू पडा असे सांगणारे क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्याचा योग माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आला हे माझे भाग्य समजतो. ग्रामीण शहरी भागातील कष्टकरी शेतकऱ्यांच्या मुलांनो चांगले शिक्षण घेऊन या जिल्ह्यात चांगले अधिकारी निर्माण करण्याचे स्वप्न जिजाऊ संघटनेचे असून शिक्षण आरोग्य सामाजिक दायित्वाच्या भावनेतून सध्या जिल्ह्यात कोकणात आम्ही काम करत असल्याचे निलेश सांबरे यांनी आपल्या मनोगतात सांगितले. यावेळी संदेश अशोक ढोणे सभापती बांधकाम व आरोग्य समिती जिल्हा परिषद पालघर जिल्हाध्यक्ष जिजाऊ संघटना पालघर कल्पेश बाळू भावर डहाणू विधानसभा अध्यक्ष जिजाऊ संस्था महाराष्ट्र पंकज वसावे नगरसेवक तलासरी नगरपंचायत तलासरी तालुका अध्यक्ष जिजाऊ संस्थेचे पिंटू रिजट डहाणू तालुका अध्यक्ष जिजाऊ संस्था महाराष्ट्र सर्व जिजाऊ संघटना महाराष्ट्र शैक्षणिक व सामाजिक संस्था झडपोली नवयुवक मित्रमंडळ बिरसा मुंडा ग्रुप जामशेत पदाधिकारी कार्याध्यक्ष राजाराम गणपत मालकरी उपाध्यक्ष निलेश भोईर सचिव अनिल गोरखाना सर्व कार्यकर्ते व जामशेत येथील रहिवासी यावेळी उपस्थित होते.